नमस्कार मित्रांनो, मी विनोद सावंत. तर मित्रांनो, आंबा छाटणी व विरळणी मी मार्गदर्शन करतो आणि स्वतः मी सुद्धा छाटणी व विरळणी करतो. तर मित्रांनो, आज आपण पाच वर्षे वय पूर्ण झालेल्या बागेची, त्या झाडाची विरळणी नेमकी कशी करायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण बाहेरच्या साईडनं बघू शकता की झाडाची विरळणी पूर्ण झालेली आहे, पण बाहेरच्या साईडनं कॅमेऱ्याच्या ह्यानं आपण बघितलं तर झाडाची विरळणी केली नाही असं दिसतं. तर मित्रांनो, विरळणी करत असताना नेमक्या फांद्या कोणत्या काढाव्या काय आंबा बागा शेतकऱ्यांना माहीत नसतं, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा गळ फांद्या असतात त्या कट करून घेणं गरजेचं आहे. ज्या जिमनीकडे जाणाऱ्या लईशा जिमनीकडे जाणाऱ्या तेवढ्याच कट करायच्या आहेत, खालच्या साईडनं लई फांद्या कट कर करायच्या नाहीत, कारण जर लई कट केल्या तर आपल्याला आंबा लागणाऱ्या फांद्या निघू शकतात. तर मित्रांनो, आता मेन पॉईंट जर म्हटलं तर झाडाला खोडापर्यंत वरच्या साईडनं सूर्यप्रकाश येणं गरजेचं आहे. त्यासाठी वरची हाईट मेंटेन कमी करून आतीलच्या आडव्या तिडव्या फांद्या काढून खोडाला सूर्यप्रकाश मिळेल ह्या हिशेबानं आपल्याला आतनं विरळणी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या बागेची, आपल्या झाडाची विरळणी करणं गरजेचं आहे. झाडाचा कोणताही साईडचा शेप न जाता झाडाचा गोलाकार डेरेदार राहून झाडाची विरळणी होणं गरजेचं आहे. जर झाडाचा शेप गेला तर विरळणी चुकली असं सिद्ध होतं. झाडाचा शेप व्यवस्थित ठेवून जर विरळणी पूर्ण केली तर त्या झाडाची विरळणी परफेक्ट आणि पूर्ण झाली असं सिद्ध होतं. तर मित्रांनो, आपण बघू शकता की झाडाची विरळणी कशा पद्धतीने ह्या केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या ही बागेची अशी विरळणी करून घेऊ शकता. तर मित्रांनो, मी विनोद सावंत, धन्यवाद.